अकोले तालुक्याची मिनी विधानसभा समजल्या जाणाऱ्या बावन्न ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत काल तीन दिवसांपूर्वी तीनशे शहाण्णव उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. एकूण चारशे सहासष्ट जागांसाठी हे उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. जवळपास शहाऐंशी हजार पाचशे त्र्याऐंशी एकूण मतदार या बावन्न ग्रामपंचायतीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. जवळपास एकशे शहात्तर वॉर्ड या बावन्न ग्रामपंचायतीमध्ये असणार आहेत. दिनांक तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत होती. दिनांक एकोणतीस डिसेंबर पर्यंत जवळपास तीनशे शहाण्णव उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते. यामुळे अकोले शहराला व तहसील कार्यालय परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. सेतू कार्यालयांमध्ये उमेदवार आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी त्यांनी गर्दी केली होती. हे चित्र आज पाहायला मिळाले. त्याचबरोबर नोटरी करण्यासाठी, त्याचबरोबर स्टॅम्प खरेदी करण्यासाठीही उमेदवार गर्दी करतानाचं चित्र आज अकोले शहरामध्ये पाहायला मिळाले. उमेदवारी अर्ज छाननीची तारीख एकतीस डिसेंबर असून तीस डिसेंबर ही उमेदवारी अर्ज भरण्याची आजची शेवटची तारीख होती. त्यामुळे आज अकोले शहर व परिसराला यात्रेचे स्वरूप पाहायला मिळाले. उमेदवारी अर्ज माघार घेण्याची तारीख चार जानेवारी एकू दोन हजार एकवीस असून मतदान पंधरा जानेवारी रोजी होणार आहे. तर त्यानंतर मतमोजणी होईल. एकूणच अकोले तालुक्यामध्ये बावन्न ग्रामपंचायतींसाठी निवडणुका होत असून या पार्श्वभूमीवर गावागावामध्ये चांगल्याच चर्चा झडू लागल्या आहेत. कोण उमेदवार निवडून येणार किंवा कोणाचा उमेदवार जर राहणार किंवा कोणती ग्रामपंचायत बिनविरोध होणार याकडे संपूर्ण तालुक्याचेच नव्हे तर जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. अकोले तालुक्याचे लोकप्रतिनिधी आणि आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी जी ग्रामपंचायत बिनविरोध होईल त्यांना सव्वीस लाख रुपयांचे निधी देणार असल्याचेही जाहीर केल्याने या निधीचा लाभ कोणत्या ग्रामपंचायतींना मिळणार याकडेही सर्वांचे लक्ष लागले आहे. अकोले तालुक्यातील जवळपास बावन्न ग्रामपंचायतींमध्ये अनेक ग्रामपंचायतींमध्ये अटीतटीची लढतही पाहायला मिळणार आहे. या ग्रामपंचायती बिनविरोध व्हाव्यात यासाठीही गाव पातळीवर मोठ्या प्रमाणावर प्रयत्न होत असल्याचे चित्रही पाहायला मिळाले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
आता आता सध्या संपूर्ण अकोले तालुका हा ग्रामपंचायतीच्या बावन्न ग्रामपंचायतीच्या आपल्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकींना सामोरं जात असताना सबंध अकोले तालुक्यातील जे ज्या गावांमध्ये ह्या निवडणुका होत आहेत त्या गावातील गावाचं नेतृत्व करणारी जी जी सगळी मंडळी असेल त्यांनी नेहमी गावाला केंद्रस्थानी ठेवून गावाचा विकास, लोकांमध्ये असलेला सलोखा, आपलेपणा, गावात तंटे भांडणं ज्या कारणामुळे होतात त्या कारणांना पूर्ण जर बाजूला करायचं असेल तर त्यासाठी मला वाटतं लोकशाही प्रक्रियेनं ज्या निवडणुका होत आहेत तर लोकशाहीला अधिक समृद्ध करणारी कोणती प्रक्रिया असेल तर मला वाटतं बिनविरोध प्रक्रिया म्हणजे ही सर्वात चांगली प्रक्रिया आहे. आणि या प्रक्रियेला सामोरं जात असताना गाव पातळीवर राजकारणाच्या पलीकडे विचार केला पाहिजे, कारण तर राजकीय विचार हा राजकीय विकास विचार हा विकासाचा असतो. राजकीय विका विचार हा विध्वंसाचा, द्वेषाचा, तिरस्काराचा हा कधीही नसावा. राजकारणाची जी तत्व आहेत ती तत्व मुळात गाव पातळीच्या सर्व लोकांनी, विशेषतः नव्या पिढीतील जे तरुण आहेत, शिकलेले लोक आहेत, त्यांनी समजून घ्यावं आणि जुने आणि नवे यांची सांगड घालून एकत्रित गावामध्ये बसावं आणि बसून आपल्या गावामध्ये विकासाला केंद्रस्थानी ठेवून शिकलेली माणसं जर पुढे आली, ज्यांना काही राजकारणाची समज आहे, ज्यांना गावाच्या विकासाची समज आहे, ज्यांना काही करण्याची आवड आहे, काही ज्यांना काहीतरी विकासाच्या माध्यमातून करण्याची काही गावासाठी स्वप्न आहेत, अशी जी होतकरू माणसं आहेत, मला वाटतं राजकीय राजकीय पक्ष, पार्ट्या याच्या पलीकडे येऊन, राजकारणाच्या बाहेर बाहेर येऊन सर्वांनी गुणवत्तेच्या आधारावर प्रत्येक गावामध्ये जर चेहरे दिले, योग्य माणसं दिले आणि त्याच्यामध्ये रिझर्वेशनच्या अनेक संधी आहेत, याच्यामध्ये अनेक लोकांना त्या ठिकाणी रिझर्वेशनच्या माध्यमातून लोक येत आहेत, बऱ्याच ठिकाणी रिझर्वेशन आहे, परंतु रिझर्वेशनमध्ये सुद्धा सहमतीची भावना, शहाणपणाची भावना, गावाच्या एकोप्याची आणि विकासाची भावना ही डोळ्यासमोर ठेवून जर त्याही रिझर्वेशनमध्ये योग्य शिकलेली माणसं, कामाची आवड असणारी माणसं त्याच्यामध्ये जर प्रत्येक गावाने देण्याचा प्राधान्यक्रम दिलं तर मला वाटतं भारत भारत महासत्ता होणं याचा जर काय पाया असेल तर तुम्हाला वाटतं गाव आहे. देशाची संसद, राज्याची विधानसभा आणि जिल्ह्याची जिल्हा परिषद या तीनहीपेक्षा मला वाटतं या सगळ्याची जी जडणघडण आणि जी बांधणी आणि जी ठेवण आहे ती ग्रामपंचायतीमध्ये दडलेली आहे. एक दुसऱ्याच्या प्र-, प्रती जो काही मनामध्ये आपण द्वेष भावना ठेवतो याच्याशिवाय ती करावी अशा प्रकारचं अकोलेकरांना आणि तालुक्यातील जनतेला माझे एक कार्यकर्ता या नात्यानं माझं आव्हान आहे.